नमस्कार. आज सात मे लोकसभेची निवडणूक चालू आहे. मध्यांतर झालेले आहे, दुपार झालेली आहे आणि आपणासमोर शिवसेनेच्या महिला शहर प्रमुख प्राजक्ता टकले मॅडम या उपस्थित आहेत. आपली प्रतिक्रिया देत आहेत, जाणून घेऊया काय सांगतात ते. मॅडम, नारायण राणे म्हणजे भाजप रूपाने जे उमेदवारी मिळालेले आहे त्याबद्दल शिवसेना शंभर टक्के सक्रिय आहे का?
भाजपने जे विद्यमान आपले केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब जे दिलेत ते योग्य उमेदवार दिलेत आणि आमचा शिंदे गटाचा चिपळूण शहरात चिपळूण देवरुख संगमेश्वर विधानसभा मतदारसंघ आहे, त्याचा पूर्ण पाठिंबा आहे. आमचे जे माजी आमदार सदानंद चव्हाण आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सगळेजणं, आमचे उमेश सकपाळ शहर प्रमुख आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सगळे शहरातले पदाधिकारी शंभर टक्के काम केलेलं आहे आणि राणेसाहेब शंभर टक्के निवडून येणार आहे ही मला खात्री आहे. मी शहर प्रमुख महिला आघाडीची आहे म्हणून माझ्या महिला आघाडीने पूर्ण ताकदीने नारायण राणेला दिवस कमी होते आपलं फॉर्म भरल्याच्या नंतर सगळे लोक म्हणत होते नारायण राणेला प्रचार करायला वेळ कमी मिळेल, पण तसं काही झालं नाही. आमचा प्रचार शंभर टक्के झाला आणि नारायण राणे शंभर टक्के निवडून येणार. माझ्या रावतळे विभागातनं नारायण राणेला नव्याण्णव टक्के मतदान मिळेल याची मी आज खात्री देते तुम्हाला,
म्हणजे शंभर टक्के तुम्हाला नारायण राणे निवडून येणार याची खात्री आहे.
याची मला खात्री आहे. हां
जे भैया सामंत जे तिकीट मागत होते ऐन वेळेला त्यांचा जो तिकीट रद्द झाला त्याचा परिणाम चिपळूणमध्ये काही झालेला अजिबात झालेला नाही
हां अजिबात झालेलं नाही. रत्नागिरीत पण होणार नाही, चिपळूणमध्ये पण होणार नाही.
आणि अखंड मतदारसंघात म्हणजे
देवरुख संगमेश्वर मतदारसंघात शेखर सर असतील, आमचे माजी आमदार सदानंद चव्हाण असतील, आमचे शहर प्रमुख उमेश सकपाळ असतील, आमची सगळी महायुतीची टीम शंभर टक्के काम केलेलं आहे
असा विश्वास आहे.
असा विश्वास मी शहर प्रमुख या नात्याने तुम्हाला सांगते.
अच्छा, आत्तापर्यंत मतदान जे झालं आहे त्याच्यामध्ये आता साधारणपणे एक पंचेचाळीस पन्नास टक्केपर्यंत मतदान केलेलं आहे.
हां,
त्याच्यामधून झालेल्या मतदानात तुमचे उमेदवार नारायणराव राणे हे किती टक्के कव्हर करतील झालेले आत्ता आपल्या आत्तापर्यंत?
हां, पंचेचाळीस टक्क्यामध्ये जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस टक्के कव्हर करतील
हां, आणि राहिलेले तीन टक्के फक्त राऊत साहेबांना असं.
राऊत साहेब.
म्हणजे इतका जो आत्म आत्मविश्वास तुम्ही व्यक्त करताय तर नेमकं राऊत साहेबांवर लोक नाराज आहेत की काय?
नक्कीच नक्कीच. नाराज म्हणजे ते दहा वर्ष विद्यमान खासदार आहेत रत्नागिरी सिंधुदुर्गचे. मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे, पण त्या माणसाने कधीच बा महिला आघाडी आहे ठराविक महिलांनाच त्या माणसांनी जवळ केलेलं आहे, हा मी आरोप करते त्यांच्यावर चिपळूण शहरात. आणि जी कामं आहेत ना, जी मुंबई गोवा हायवेची ठराविक कॉन्ट्रॅक्टदारांनाच दिलेली आहेत राऊत साहेबांनी. आणि जो आमचा सात ते आठ महिने झाला आहे पूल पडला आहे, त्याच्याकडे विद्यमान खासदार आहेत, त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. त्यांनी रस्त्यावर बहादूर शेखपासून पागेपर्यंत चालून दाखवायचं. आणि जे ॲक्सिडेंट आज जे होत आहेत त्या मुंबई गोव्याला कारणीभूत काय घाई केली त्यांनी पुलाचं उद्घाटन करायचे. दोन वेळेस पूल आपल्याला मनसेच्या अविनाश जाधवनी दुरुस्त करायचे हे केलेत केंद्र सरकारकडे, त्याच्यामुळे तो दुरुस्त झालेला आहे. हे विनायक राऊतांनी काय केलं मला सांगा तुम्ही, चिपळूण शहरासाठी काय केलं?
अच्छा, म्हणजे या कामामुळे लोक नाराज होऊन त्यांना मतदान करणार नाही आणि नारायणराव राणे यांना जे मतदान करतील तर त्याबाबत नारायण राणे केंद्रीय मंत्री मंत्री आहेत, मग त्यांच्या कामाबद्दल थोडंसं सांगा की त्यां या कामाचं आकर्षण म्हणून किंवा या काम
हां, नाही करणार अशी. हां हां हां. नारायण राणेने सिंधुदुर्ग कणकवलीमध्ये त्यांचे शंभर टक्के रस्ते पूर्ण झालेत. मग आमचा याच्यापासून मानगावपासून आपलं वाकडपर्यंत हा का रस्ता राहिला आहे? त्याला कॉन्ट्रॅक्टर कोण दिले? विनायक राऊतांनी दिलेत. तर आमचे नारायण राणेने सांगितले मी दीड दोन वर्षात हे काम नक्की पूर्ण करेन, याचा विश्वास मतदारांना आहे. आणि मोदी म्हणून नारायण राणेला सगळेजण मतदान करणार आहेत याची मला खात्री आहे शहर प्रमुख म्हणून. जे नवीन वोटर आहेत ते सगळे मुंबई पुण्यातनं आलेत, ते सगळे जिथे जिथे मी प्रचार करायला गेले का स्लिपा द्यायला गेले तिथे तिथे एकही माणूस आम्हाला असा म्हणणार नाही आम्ही मोदींना मतदान करणार नाही, राणे राणेंना मतदान करणार नाही. व्यवस्थित सगळ्यांचं मतदान होणार याची मला शंभर टक्के खात्री आहे.
म्हणजे एकंदरीत चार जूनला विजयाची माळ नारायणराव राणे यांच्या गळ्यात पडणार असं तुम्हाला खात्री
हो, नक्की नक्की नक्की. आमच्या महायुतीने सगळ्या पक्ष घटक पक्षाने, आर पी आयने, सगळ्यांनी कसून चिपळूण शहरामध्ये हे केलेलं आहे. कोणाचे रुसवे नाही, फुगवे नाही, काय नाही.
नाही? पण म्हणजे आता हे चुप तुम्ही चिपळूणचा अंदाज घेताय कारण चौदा लाख या मतदारसंघात मतं आहे,
महायुती होती तेव्हा.
नाही नाही, चौदा लाख जे एकंदरीत रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात मत आहे, म्हणजे हा जो तुम्ही अंदाज दाखवताय तो फक्त चिपळूणच्या मतांचा दाखवताय.
हां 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 हं, हं, हं.
अन्य ठिकाणाहून काही रे- तुम्हाला रिपोर्ट्स वगैरे रिपोर्ट्स आले
रत्नागिरीतनं पण रत्नागिरीतनं पण लीड मिळणार चांगलं.
असं म्हणजे अन्य ठिकाणाहून तुम्ही म्हणजे आढावा घेतलेला आहे आणि त्याच्यावरून तुम्ही सांगताय असं.
सिंधुदुर्ग कणकवलीमधून पण मिळणार. येस, नक्की नक्की नक्की.
अच्छा, या होत्या शिवसेनेच्या शहर प्रमुख प्राजक्ता टकले मॅडम. त्यांनी चार जून रोजी खासदारकीची विजयाची माळ नारायणराव राणे यांच्या गळ्यात नक्कीच पडणार, हमखास पडणार असा आत्मविश्वास व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.